खाद्य जगतामध्ये नाशिकचं नाव जगभर नेणारा वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा.
नववर्षानिमित्त अनिसने राबविला द दारूचा नव्हे द दुधाचा उपक्रम. सरत्या वर्षाला निरोप व नववर्षाचे स्वागत दारू पिऊन करू नये हा संदेश देण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने द दारूचा नव्हे तर द दुधाचा हा उपक्रम नववर्षाच्या पूर्वसंध्येला राबविला गेला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राध्यापक मिलिंद वाघ व राजू देसले यांच्या हस्ते झाले. यावेळी रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या व्यक्तींना थांबवून मसाला दुधाचे वाटप करण्यात आले. व्यसनांचे व फटाक्यांच्या आतषबाजीचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. यावेळी महाराष्ट्र अनिसने तयार केलेल्या व्यसनाविरोधी प्रतिज्ञेचे सामूहिक वाचन करण्यात आले. या उपक्रमामध्ये महाराष्ट्र अनिसचे डॉक्टर TR Gorane, Krishna Chandgude, Rajendra Fegade, Pralhad Mistry, Nitin Bagul, Mahendra Datrange, advocate Sameer Shinde, Vijay Khanderao, प्राध्यापक आशा लांडगे, कोमल वर्दे, लता कांबळे, विजय बागुल, प्रभाकर शिरसाट, प्रताप मोढवे, प्रथमेश वर्दे, बाळासाहेब शिराळ आदी सहभागी झाले होते.
मागील काही वर्षांपासून असे दिसून आलेले आहे की जवळपास प्रत्येक दरम्यानचे सण, उत्सव, समारंभ साजरा होताना त्यामध्ये तरुण वर्ग मद्यप्राशन करताना दिसतो आणि फटाक्याची प्रचंड आतषबाजी होताना दिसते. या दोन्ही गोष्टी सामाजिक स्वास्थ्यास आणि पर्यावरणास मारक आहेत. म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याविरोधात कृतिशील प्रबोधन कार्यक्रम सादर करते. त्याचाच एक भाग म्हणून आज 2024 या मावळत्या वर्षाला निरोप देताना आणि 2025 या उगवत्या वर्षाचे स्वागत करताना विशेषतः तरुणाईने दारूच्या आहारी जाऊ नये आणि फटाके उडवू नये यासाठी द दारूचा नव्हे तर द दुधाचा असा कृतिशील कार्यक्रम आम्ही इथे सादर करीत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी सर्वांना व्यसनमुक्तीची सामूहिक प्रतिज्ञाही देत आहोत.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show.